शुक्रवारपासून प्रारंभ झालेल्या श्रावणानिमित्त जोतिबा डोंगरावर विविध धार्मिक सण उत्सव साजरे होणार असून श्रावणानिमित्त श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर नगर प्रदक्षिणा, पारायण, अकरा मारुती दर्शन, दिंडी, व्रतवैकल्य सण उत्सवाची रेलचेल असणार आहे. आज श्रावणातील पहिल्या रविवारी श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
श्रावण मासारंभानिमित्त जोतिबा डोंगरावर नगर दिंड्या, पारायण, सण उत्सव, व्रतवैकल्यांची रेलचेल असणार आहे. जोतिबा डोंगरावर दरवर्षी श्रावण महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीला जोतिबा मंदिरात प्रतिकात्मक नागराजाची पूजा महिला करतात. तीस जुलै बुधवारी चोपडाई देवीची श्रावणषष्ठी यात्रा रात्रभर भरणार आहे. एकतीस जुलै गुरुवारी सकाळी सात वाजता धुपारती सोहळ्यानं यात्रेची सांगता होणार आहे. नऊ ऑगस्टला शनिवारी नारळी पौर्णिमेनिमित्त पोते अर्पण करण्याचा धार्मिक विधी होणार असून याच दिवशी रक्षाबंधनाचा सण आहे. अकरा ऑगस्टला तिसऱ्या सोमवारी अष्टतीर्थ व बारा ज्योतिर्लिंग दर्शन करणारी नगरदिंडी निघणार आहे. जोतिबा डोंगरासभोवती तीस किलोमीटर अंतर अनवाणी चालत ही नगरदिंडी पूर्ण करण्यासाठी एक लाखापेक्षा जास्त भाविक सहभागी होतात. स्थानिक पुजाऱ्यांची दोनशे पन्नास किलोमीटर अंतराची जोतिबा ते खटाव तालुक्यातील औंध ही पायी दर्शन दिंडी चौदा ऑगस्टला निघणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी जन्माष्टमीनिमित्त जोतिबा देवाची कृष्ण रूपात पूजा बांधून रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी होणार आहे. तेवीस ऑगस्ट पाचव्या शनिवारी अकरा मारुती दर्शन पायी दिंडी निघणार आहे. सकाळी सहा ते सायंकाळी पाच या अकरा तासांमध्ये जोतिबा डोंगरासभोवती असणाऱ्या अकरा गावातील अकरा मारुतीचं दर्शन सत्तर ते ऐंशी किलोमीटर अनवाणी चालत ही दिंडी पूर्ण केली जाते. याशिवाय बारा ज्योतिर्लिंग मंदिरात ग्रंथपारायण सोहळा होणार आहे. TV NXT MARATHIसाठी जोतिबा डोंगरहून दत्तात्रय धडेल.
च्या नावाने चांगभला. शुक्रवारपासून श्रावण सुरू झाला. ह्या ज्योतिबाच्या डोंगरावर श्रावणातील कार्यक्रम ह्या पद्धतीने असतो. प्रथम चरपटांबा, षष्ठी, नागपंचमी. नागपंचमी झाल्यानंतर तिसरा सोमवार हा अकरा तारखेला आहे. सर्व तीर्थ घेतात आणि बारालिंगाचं दर्शन घेतात. नंतर एकोणीस चौदा तारखेला औंध ते ज्योतिबा ही पायी दिंडी ह्या गावातील सर्व भक्तमंडळ, पुजारी मंडळ हे चालत येतात आणि एकोणीस तारखेला होम हवन महापूजा हा कार्यक्रम सांगता होतो. आणि नंतर तेवीस तारखेला चौथा शनिवारी अकरा मारुती दर्शन ही सर्व आमच्या गावातली मंडळी अकरा गावचे मारुतीचं दर्शन घेतात. पायी चालत सकाळी सहाला निघतात आणि संध्याकाळी साडेसात सातला ज्योतिबाच्या मंदिरात येऊन शनीची व कालभैरवाची आरती करून ती सांगता करतात. असा हा श्रावणातला ह्या ज्योतिबाच्या डोंगरावर चालणारा नित्यनेम कार्यक्रम आहे. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.